एक नेता त्या
नाही, मला वाटतं त्यांना लोकांच्या कामासाठी जी व्यासपीठं दिलेत ती वापरायची नाहीत, त्यामुळे ते निवडणुका तरी कशासाठी लढवतात आणि पदं कशासाठी घेतात हा प्रश्न आहे. कारण जे राज्याचे मुख्यमंत्री असताना मंत्रालयात येऊ शकले नाहीत, घरात बसून कारभार केला, त्यांच्याकडून दुसऱ्या प्रकारची काय अपेक्षा करणार? विधिमंडळाच्या सभागृहात येऊन सहभागी होणं हे त्या ठिकाणी आपली लोकशाही संविधानिक जबाबदारी आहे आणि त्याच्यामुळं मूळ जबाबदारीचंच भान या ठिकाणी या लोकांना राहिलेलं नाही.
मात्र जो आक्षेप घेतला जातोय की मुळात निवडणूक प्रक्रिया ही त्यांच्यावरती शंका व्यक्त केली गेली आहे, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात अशा पद्धतीची मागणी आहे, त्याचा निषेध सुद्धा गेले 2 दिवस बघायला.
नाही, मला वाटतं या संदर्भात अनेकदा आम्ही भूमिका मांडली की लोकसभेच्या निवडणुका ह्या ईव्हीएमद्वारेच त्या ठिकाणी घेतल्या गेल्या. सुप्रिया सुळे निवडून आल्या, ईव्हीएमद्वारे लोकसभेत निवडून आल्या. आपण बघाल आत्ताच झालेली नांदेडची पोटनिवडणूक लोकसभेची, तीही ईव्हीएमद्वारे निवडून आले. उद्धवजी ठाकरेंचे 20 आमदार, 16 आमदार काँग्रेसचे आणि 10 आमदार शरद पवार साहेबांचे ईव्हीएमद्वारेच त्या ठिकाणी निवडून आणले. मग या निवडून आलेल्या आमदारांना विश्वास नाही का की ते निवडून येऊच शकत नव्हते? ईव्हीएमनी कसं काय त्यांना निवडून आणलं? मला वाटतं यांच्याच विजयावर त्या ठिकाणी शंका ते स्वतःच उपस्थित करतायत असं मला वाटतं. आपल्या अपयशाचं खापर त्या ठिकाणी ईव्हीएमवर फोडण्याचा प्रयत्न या मंडळींचा आहे, परंतु लोकांना ही सगळी नौटंकी नीट समजते.
सर, उद्धव ठाकरे की पार्टी वक्फ बोर्ड के रिलेटेड अपना स्टैंड क्लियर नहीं कर पा रही है. कहीं ना कहीं लातूर में जो है वो 100 फार्मर्स को नोटिस मिला है वक्फ बोर्ड के द्वारा और उनकी लैंड के रिलेटेड जो है वो वक्फ बोर्ड ने बात की है. कैसे देखते हैं, उद्धव ठाकरे की पार्टी अभी भी स्टैंड क्लियर नहीं कर पा रही?
आप देखेंगे उनको जो चुनाव में मतदान हुआ है, उनको जो एमएलए चुन के आए वह कहाँ से आए, किसका मतदान हुआ है, वो आप जरा बारकाई से देखोगे तो उनकी यह भूमिका क्यों आ रही है. वोट की राजनीति उद्धव जी कर रहे हैं, लेकिन एक तरफ 4 वोट वो मिलाने का प्रयास कर रहे हैं, तभी उनको 400 वोट जा रहे हैं, इसकी उनको कल्पना नहीं.
दरेकर साहेब, मारकडवाडीतून शरद पवारांनी परत एकदा मुख्यमंत्र्यांना आव्हान दिलंय. मारकडवाडीत त्यांनी येऊन पाहावं असं थेट आव्हान दिलंय शरद पवारांनी.
मला वाटतं महाविकास आघाडीची भरकटवाडी झालेली आहे आणि त्याच्यामुळे भरकटल्यासारखे त्या ठिकाणी बोलतायत.
आमचे मुख्यमंत्री आव्हान बिव्हान असं काही घेत नाहीत. ते आव्हान महाराष्ट्राच्या प्रश्नांचं घेतात, समस्यांचं घेतात. आता पवार साहेबांचं या वयात काय आव्हान घेणार देवेंद्र?
सर, लाडकी बहीण योजनेवर
तर दहिसर मीरा रोडमध्ये मेट्रो 9चं कारशेड जे आहे ते उभारण्यात येणार आहे आणि त्यासाठी 1406 झाडांची पुन्हा एकदा कत्तल होणार असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे पर्यावरण प्रेमी म्हणतात हा एकच हिवाळी पट्टा आहे आणि तो सुद्धा आता जाणार मुंबईत.
नाही, मला याची कल्पना नाही, परंतु कायदेशीररित्या जी काही विकासाच्या संदर्भात असेल ते होईल आणि पर्यावरणाची काळजी या ठिकाणी निश्चितच मुख्यमंत्री आणि सरकार घेईल. पर्यावरणाचा ऱ्हास होऊन कुठलाही विकासाचा प्रकल्प पुढे जात नाही.
सर, लाडकी बहीण योजनेवरनं आता पुन्हा एकदा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण आता लाडक्या बहीण योजनेचे निकष बदलले जाणार आहेत आणि आता असं म्हटलं जातं की निवडणुकीच्या आधी सत्ताधारी वेगळं बोलले आणि आता त्यांची भूमिका बदलते लाडकी बहीण योजनेत. त्यामुळे कुठेतरी सत्ताधारी दुटप्पी भूमिका घेतात, कारण आधी वेगळी भूमिका होती निवडणुकीच्या आधी की आम्ही लवकरात लवकर पैसे लागू करू, मात्र आता आम्ही निकष बदलणार आहेत, वेगवेगळे निकष त्यामध्ये आहेत. त्यामुळे कुठेतरी लाडक्या बहिणीच्या योजनेच्या संदर्भात आता वाद पुन्हा निर्माण होण्याची शक्यता आहे.
अजून लाडक्या बहिणींच्या संदर्भात सरकारची भूमिकाच आली नाही, तर वेगळी भूमिका येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. सरकारने निवडणुकीत जे आमच्या महायुतीने जाहीर केलेल्या 2100 रुपये ते देण्यासाठी हे सरकार त्या ठिकाणी बांधील आहे आणि त्या संदर्भात देवेंद्रजी आणि महायुती सरकार निश्चितच जी घोषणा आमच्या वचननाम्यात केली ती पूर्ण करणार.
अहो, मनसेसोबत परत भाजपचं सूत जुळतील असं काही आहे का?
नाही, आता अजून याची प्रायमरी त्या ठिकाणी देवेंद्रजींनी नुसतं मुलाखतीत बोललेलं आहे आणि जर महायुतीत सहभाग असेल तर त्या संदर्भात आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली की त्या संदर्भात चर्चा होऊ शकते.
सर, 6,000 कोटींच्या निविदा काढण्यात आल्या होत्या मुंबईला खड्डेमुक्त करण्यासाठी. फक्त 25 ते 30% काम जे आहे ते मागच्या 1.5 ते 2 वर्षात झालेलं आहे. कसं बघता ते या?
मला वाटतं मुंबईमध्ये काम करणं त्याला अनेक एजन्सीज असतात, अडथळे असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या परवानग्या असतात आणि हे करत जो कमीत कमी वेळ जेवढा वेळात काम करता येईल तो प्रयत्न झालेला आहे. पण यापुढे या सगळ्या एजन्सीला एकत्रित करून मुंबईकरांना गतीनं रखडलेली कामं पुढे नेण्याचा सरकारचा प्रयत्न आहे.
भाजप हा ढोंग करणारा पक्ष आहे, जसा एखादा पद्मभूषण असतो तसा ढोंगीभूषण भाजपला द्यावा अशी टीका थेट संजय राऊत यांनी तुमच्यावर केलेली आहे भाजपवरती.
संजय राऊतला सोंगी भूषण पुरस्कार द्या, सोंगाड्या येतो राजकारणातला सोंगाड्या संजय राऊत आहे आणि त्याच्यामुळे त्याला सोंगी भूषण द्यावं अशी शिफारस सरकारला करावी लागेल.
मध्ये 16% घट झालेली आहे. सापळा जे रचण्याचे प्रयत्न आहेत किंवा सापळा लावण्याचे जे प्रयत्न आहेत ते कमी झालेले वाटतात का?
घट झालेली
हो, घट झालेली लाचखोरीच्या प्रमाणामध्ये 16% घट.
लाचखोरी कमी झाली, चांगलं आहे ना. लाचखोरी कमी होत असेल तर त्याचं आपल्याला स्वागत झालं पाहिजे. त्याच्यामुळे लाच ही देता कामा नये, लाच घेता कामा नये आणि निश्चितच सरकार आणखी या संदर्भामध्ये कठोर भूमिका घेऊन ह्या लाच न घेण्यावर त्या ठिकाणी निश्चितच योग्य त्या भूमिकेतनं जाईल.